JMS business सेंटरमध्ये भीषण आग लागली आणि तिथे काही लोक वरच्या माळ्यावर अडकले होते, त्यांना आता एअरलिफ्ट केलं जात आहे. त्या सगळ्या अडकलेल्या लोकांना अग्निशमन दलाचे जवान या लॅडरच्या माध्यमातून खाली आणतायत. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी गणेश कवडे या ठिकाणी उपस्थित आहेत. गणेश, या सगळ्या अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे, अपडेट्स.
सुवर्ण, नक्कीच हे जे सगळे लोक होते ते टॉप फ्लोअरला आहे ते खरं तर गेले होते, कारण की आग लागल्यानंतर वरच्या बाजूला हे सर्व लोक गेले होते आणि या लोकांना सध्या अग्निशामक दलाची जी एअरलिफ्ट आहे या एअरलिफ्टच्या माध्यमातून आहे ते खाली आणण्याचं काम सध्या सुरू आहे. आपण बघू शकतो की जी 14व्या मजल्यावरची खरं तर ही आग होती आणि त्यानंतरून 3 मजले आहेत, हे सगळे लोक आहेत ते वरच्या बाजूला पळालेले होते, कारण की खालच्या बाजूला देखील आगीचे लोट होते, त्यामुळे खालच्या बाजूला काही लोकांनी पळ काढला तर काही लोक वरच्या बाजूला होते. त्या सगळ्यांना बाहेर काढण्यासाठी अग्निशामक दलाकडून हे शर्तीचे प्रयत्न आहेत ते सुरू होताना पाहायला मिळत आहेत आणि काही लोकांना आता त्या एअरलिफ्टमध्ये घेतलेलं आहे, त्यांना देखील खाली घेऊन येतील. मात्र ज्या फ्लोअरला खरं तर ही आग लागली त्या ठिकाणी देखील काही लोक अडकलेत का या सगळ्या संदर्भात देखील अग्निशामक दलाच्या जवानांकडून आहे ती तपासणी सुरू जाते. आगीवर सध्या नियंत्रण आहे ते कुठेतरी थोड्याफार प्रमाणामध्ये मिळवण्यासाठी
गणेश, साधारण किती लोक अडकले त्याबद्दल काही माहिती अग्निशमन दलाकडून मिळाली आहे तुम्हाला?
10 ते 15 लोक आहेत ती अडकल्याचं प्राथमिक माहिती आहे ते अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येते. या सगळ्यांना बाहेर काढण्यासाठी आहे ते प्रयत्न सुरू केलेले आहेत. मात्र त्या व्यतिरिक्त देखील काही लोक अडकलेत का हे देखील आहे त्याची तपासणी आता अग्निशामक दलाकडून होताना पाहायला मिळते, कारण की सकाळची होती बिझनेस सेंटर आहे त्यामुळे बऱ्याच लोकांची वर्दळ या खरं तर बिझनेस सेंटरमध्ये असते आणि त्यामुळेच लोकांचा एक्झॅक्टली आकडा आहे तो अद्यापही समोर आलेला नाहीये. मात्र ही 10 ते 15 लोक प्राथमिकता सांगितलं जातात की सगळी वरच्या बाजूला गेलेली लोक आहेत आणि काही लोक खालच्या बाजूला देखील आलेली आहे, ते अगोदरच त्यांनी बाहेर पळ काढलेला आहे. मात्र अद्याप आणखी काही लोक या सगळ्या भागांमध्ये अडकले असण्याची शक्यता आहे ती वर्तवली जाते. त्याप्रमाणे खरं तर या सगळ्या संदर्भामध्ये आहे ते अग्निशामक दलांकडून आहे ती सगळी बाजूला आहे ती तपासणी आहे ती केली जाते आणि त्या ठिकाणी कोणी अडकलंय का यांना देखील लवकरात लवकर कशा पद्धतीने बाहेर काढताय या सगळे हे सगळे प्रयत्न आहेत ते पाहायला मिळत आहेत.
गणेश, तुम्ही म्हणत होता मगाशी, तुम्ही सांगितलेलं की हा दाटीवाटीचा परिसर आहे, स्वाभाविक आहे, त्यामुळे इथे आग विझवताना आणि रेस्क्यू ऑपरेशन दरम्यान सुद्धा अग्निशमन दलाला अडचणींचा सामना करावा लागत असेल.
हा नक्कीच खरं तर हा सगळा बेरमपाड्याचा जो परिसर आहे तो दाटीवाटीचा परिसर आहे. आजूबाजूला देखील मोठ्या प्रमाणात आहेत त्या झोपडपट्ट्या आहेत आणि या सगळ्या झोपडपट्ट्यांमधील रहिवासी देखील आहेत ते बघायच्या भूमिकेमध्ये आहेत. आपण थेट ही वरची दृश्य बघतोय की ज्या काही वर खरं तर ही सगळी काचेची इमारत असल्यामुळे ह्या काचा आहेत त्या आता अग्निशामक दलाकडून आहेत त्या फोडल्या जातात आणि लोकांना लवकरात लवकर कशा पद्धतीने बाहेर काढता येईल यासाठी हे खरं तर हे प्रयत्न आहेत ते होताना पाहायला मिळतं, कारण की धुरांचे लोट आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये आहे ते इमारतीच्या आतमध्ये पसरलेले आहेत. बाहेरच्या बाजूला देखील तशाच पद्धतीचे धुरांचे लोट आहे ते पसरलेले आहेत. त्यामुळे अग्निशामक दलांना देखील आहे ते ऑपरेशन करताना याचा त्रास आहे तो सहन करावा लागतोय. मात्र बघ्यांच्या गर्दीमुळे देखील याचा त्रास एकंदरीत त्या अधिकाऱ्यांना होतोय, कारण की मोठ्या संख्येने आहे ती लोकांची गर्दी आहे ती या सगळ्या परिसरामध्ये झालेली आहे. सध्या पोलिसांकडून देखील आहे या सगळ्या
ठीक गणेश, आता या सगळ्यांना रेस्क्यू केलं जात आहे, पण नेमकी आग कशामुळे लागली हे तर काही वेळानंतर कळेलच. पुन्हा तुमच्याकडनं अपडेट्स घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.